Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्क्रीनवरती म्हणजेच थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे. तुम्ही बघू शकताय, मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे, मशीनचं फील फिरवत आहे, मात्र फक्त दोरी फिरते आणि मशीन जे आहे ती काम करत नाही. बघू शकताय, थोड्या वेळेस करते, थोड्या वेळेस करत नाही, थोड्या वेळेस करते, थोड्या वेळेस करत नाही, किंवा कापड पण पुढे सरकत नाही. त्याचबरोबर नुसता मशीनचं जे व्हील आहे ते तेवढंच फिरत आहे आणि दोरी सरकत आहे, म्हणजे स्लिप झाल्या म्हणा थोडक्यात, बरोबर. तर जर असा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर तुम्हाला काय करायचं यावरती हा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मशीनला म्हणजेच कापडाला टिप तरी बसलेली आहे तर तुम्ही बघू शकताय, मात्र इतकी काय पेचोपेच मस्त अशी बसलेली नाही, अगदी वरच्यावर गेलेली आहे. याचं कारण काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला मी इथं काय केलेलं आहे, व्हील काढून व्हीलवरती जी दोरी असते ती काढून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण बघणार आहोत, व्हील चेक करणार आहोत, व्हील स्लिप वगैरे झालं आहे का किंवा त्या व्हीलमध्ये एखादा दोरा वगैरे किंचितसा अडकलेला आहे का ते पाहणार आहोत. तर मी इथं व्हील जे आहे ते तर ठोके देऊन व्यवस्थित काढून घेणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला व्हील काढायचं आहे. व्हीलाची जी आहे ती साफसफाई मस्त अशी करून घ्यायची आहे. एक सुती कापड घ्यायचं आहे आणि ऑइलिंग वगैरे जर केलं नसेल तर ऑइलिंगसुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही ऑइलिंग नाही केला तर सुद्धा असा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, मशीनला ऑइलिंग कसं करायचं, मशीनची कशी डिटेलमध्ये काळजी घ्यायची यावरती डिटेल असा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेकआउट करून घ्या आणि व्हिडिओ पाहून तुमच्या मशीनची काळजी घ्या. त्यानंतर सगळं काही साफ करून घेतल्यानंतर व्हील इथं मी स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता मी बसवून घेत आहे. ठीक आहे, कसं होतंय, प्रत्येक आता शिलाई मशीन आहे म्हटल्यानंतर तिचं कोणत्या कोणत्या पार्टचा कुठला प्रॉब्लेम झाला आहे आणि का असा प्रॉब्लेम यायला लागला आहे हे आपल्याला समजायला थोडा वेळ लागतो. ज्यावेळेस तुम्हाला शिलाई मशीनची सगळी काही परफेक्ट माहिती भेटून जाते अशा वेळेस मात्र तुम्हाला सगळं काही समजून जाईल. मात्र तोपर्यंत तुम्ही कोणतेही व्हिडिओज वगैरे न बघितल्याशिवाय किंवा यूट्यूबवरती माहिती न घेतल्याशिवाय, त्या मशीनची पूर्णपणे माहिती न करून घेतल्याशिवाय कोणत्याही सेटिंगला हात लावू नका. कारण जर तुम्ही तसं केलात तर मग तुम्हाला शिलाई मशीनच्या मेकॅनिकल नेऊनच ती दुरुस्त करावी लागते, कारण तुम्हाला समजत नाही, कन्फ्यूज व्हाल तुम्ही, तुम्हाला समजणार नाही की काय झालं आहे. तर व्हीलचं जे झालं आता त्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे शटल, कारण ज्या 2-3 गोष्टी आहेत त्या बघणं गरजेचंच आहे.
कारण तिथं तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला स्क्रीनवरती कापड शिलाई करून दाखवल्यानंतर 2 ते 3 प्रॉब्लेम तुम्हाला क्रिएट झालेले बघायला मिळाले. एक पहिलं, दोरी काय व्यवस्थित फिरत नाही, म्हणजे नुसता स्लिप झाली होती, हा पहिला पॉईंट. त्याचबरोबर कापड पुढं सरकत नव्हतं, हा दुसरा पॉईंट. आणि तिसरं म्हणजे टिपसुद्धा व्यवस्थित येत नव्हती. आता याचं मेन कारण म्हणजे असं, कारण कसं होतं, एका प्रॉब्लेममध्ये 3 प्रॉब्लेम इथं तुम्हाला बघायला भेटतील आणि तिन्ही प्रॉब्लेमच्या ज्या सेटिंग्स आहेत त्या वेगवेगळ्या आहेत आणि एकमेकाला संलग्न आहेत. जरी वेगवेगळ्या असल्या असेल तर ते एकमेकावर डिपेंड करतात, कारण जर व्हीलमध्ये जर दोरा अडकला तरीसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, कापड पुढं सरकत नाही, त्याचबरोबर कापड व्यवस्थित चालत नाही, सॉरी machine व्यवस्थित चालत नाही, टीप व्यवस्थित बसत नाही. आणि जर शटलमध्ये सुद्धा जर दोरा अडकला असेल, कोणती धूळ जरी अडकली असेल तरीसुद्धा हे प्रॉब्लेम्स होतात. ठीक आहे, त्यामुळे मी इथं तुम्हाला शटलसुद्धा ओपन करून दाखवत आहे. शटल ओपन करत असताना तुम्हाला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. त्याचं जी साफसफाई आहे ती कशी करायची, त्याचबरोबर ते कसं सेट करायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, मध्ये स्किप करू नका. मध्ये तुम्ही स्किप करता, बरीचशी मी माहिती डिटेलमध्ये दिलेली असते, परंतु स्किप केल्याने तुम्हाला माहिती भेटत नाही. परत मग तुम्ही कमेंट करून विचारता, ताई असं झालं तसं झालं, हे होईना ते होईना. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर शटल ओपन करून घेतल्यानंतर ही जी खाच आहे, या खाचेमध्ये जे ते प्लेट्स बसवलेले असते ना, तिथे सुई किंवा काहीतरी अशी धारदार वस्तू घ्यायची आणि त्याच्यातून त्या चिरीतून पूर्ण धूळ काढून घ्यायची. याचं कारण असं, ते जे सेटल आहे म्हणजे ते आतमधील जे फिरतं ना, ते तुम्हाला कंटिन्यूली न स्लिप होता फिरलं पाहिजे, असं थांबून थांबून न फिरलं सॉरी थांबलं नाही पाहिजे. काय होतं ते मध्ये मध्ये झोकं खातं बघा. आता मी तुम्हाला शिलाई मशीनीवरती दाखवलं, machine ही सुरुवातीला थोडीशी चालायची, त्यानंतर आणि स्लिप व्हायची आणि चालायची आणि स्लिप व्हायची, असा प्रॉब्लेम बघायला भेटला. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्हाला चालवून बघायचं आहे आणि त्यानंतर सेटल साफ करून घेऊन मगच बसवायचं. जर तुम्ही ऑइलिंग केलं नसेल तर त्यामध्ये ऑइलिंगसुद्धा करून घ्या. जर ऑइलिंग केलं ना तर ती स्लिप व्हायचा जो प्रॉब्लेम आहे किंवा machine जी थांबून थांबून टीप देते अशा जर प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहेत. ठीक आहे, स्क्रीनवरती बघू शकता मी सेटल साफ करून व्यवस्थित बसवलेले आहेत आणि सेटल बसवत असताना फिट्ट बसवायचं आहे. कोणतीही गोष्ट तुम्हाला लूज ठेवायची नाही. लूज ठेवायची ती म्हणजे एकतर बॉबिनचा जो स्क्रू असतो तो लूज किंवा फिट करून घ्यायचा आहे, त्याच्यातच डिफरन्समध्ये सेटिंग ठेवायची असते. आणि त्यानंतर जे असतं ते म्हणजे टेन्शन, ह्या दोन गोष्टीच तुम्ही लूज किंवा फिट करणं यावरती तुम्ही डिपेंड करू शकता. इतरचे जे स्क्रू वगैरे असतात ना ते तुम्हाला फिटच करायचे असतात. ठीक आहे, तर सेटल फायनली बसवून झालेलं आहे. त्यानंतर मी इथं machine लावून घेतलेले आहे, दोरी वगैरे बसवून घेते.
आणि मग नंतर मग तुम्हाला मी पुढं बोलते. म्हणजे जरपर्यंत तोपर्यंत तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कुणाकडे शिलाई मशीन असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ह्या व्हिडिओची माहिती त्यांनासुद्धा भेटून जाईल. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे बॉबिनसुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जी ती चिप आहे त्या चिपमध्ये व्यवस्थितरित्या दोरा बाहेर निघतो का ते पाहून घ्यायचं. त्याचबरोबर मेन म्हणजे बॉबिनचा जो दोरा आहे हा अबडझबड भरायचा नाही, अगदी स्लिपली कंटिन्यू टिप्स बाय टिप्स व्यवस्थित भरायचा आहे. जर तुम्ही रीळला कसा दोरा गुंडाळलेला असतो तुम्हाला माहिती आहे ना, तशा प्रकारे बॉबिन भरावा लागतो. हां, रीळची जरा सिस्टीम वेगळी आहे, पद्धत वेगळी आहे, मात्र बॉबिनचा दोरा भरत असताना व्यवस्थितच भरला पाहिजे. बॉबिनला दोरा मशीनच भरत चला शक्यतो, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला निर्माण होणार नाही. ठीक आहे, बघू शकताय मी इथं दोरा वगैरे लावलेला आहे, सगळ्या काय आपल्या सेटिंग झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला टीप घेऊन दाखवते कशी येते टीप, काय होतंय. ठीक आहे, त्यानंतर मी तुम्हाला आणखीन एक सेटिंग सांगणार आहे, ती म्हणजे जर खालची टीप जर व्यवस्थित परफेक्ट नाही आले तर काय करायचं. आता इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, कापड अगदी स्मूथली पुढं जात आहे, मशीन स्लिप व्हायची थांबलेली आहे, एकदम कंटिन्यू पुढे गेलेला आहे. एक प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे तो म्हणजे खालची टीप व्यवस्थित नाही येत आहे, बिघडलेली आहे. तर खालची टीप व्यवस्थित येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, टेन्शन जे आहे ते तपासून घ्यायचं आहे. त्या प्लेट्समध्ये धागा दोरा वगैरे अडकलाय का पाहायचं आहे. तर इथं काय झालं आहे माहिती आहे का, इथं जी टेन्शनची ती रिंग आहे, स्प्रिंग म्हणाय त्याला, स्प्रिंग आहे ना, ती स्प्रिंग अबडझबड बसलेली आहे. त्याचा जो स्क्रूचा नट आहे तो नट तिरका बसलेला आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होत आहे. तर तो नट मी व्यवस्थित घेऊन तुम्हाला टीप घेऊन दाखवणारच आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय, मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. कोणतीही खोटी गोष्ट सांगितली नाही, कोणतीही चुकीची सेटिंग तुमच्यासोबत मी शेअर करत नाही आहे. जे माझ्यासोबत घडतंय, जे मी सेटिंग यूज केल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात तेच तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्क्रीनवरती बघू शकताय मी टीप घेतलेली आहे, मधीमध्ये थांबण्याची वगैरे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत आणि टीप खालची टीप खराब येण्याचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार, बाय.